कर आकारणार ही चांगली गोष्ट आहे, पण बाकीचे जे कर वाढवत आहेत कसल्या ना कसल्या, जसं पॉपकॉर्नवर मध्यंतरी आलं होतं, तर ते नको आहेत.
आणि सर्वसामान्यांच्या दृष्टीनं जो मध्यमवर्गीय आहे त्या दृष्टीनं हीच निश्चितच समाधानाची बाब आहे, आनंदाची बाब आहे.
त्यांच्या शेतीतून तितकं उत्पन्न येतंय का? शेतकरी हा कायम कर्जबाजारी का राहतो? शेतकरी आत्महत्या का करतो? त्या आत्महत्या रोखण्यासाठी म्हणजे मेल्यानंतर त्याला अनुदान देणं, पण त्यापेक्षा तो मरू नये याच्यासाठी सरकार काय करतंय?
कारण आपल्याला पाच ट्रिलियन फाय ट्रिलियनची इकॉनॉमी करायची आहे, तर त्याच्याकरता तर हे सर्व करावंच लागेल.
कारण सामान्यांनी त्यांना फार भरभरून त्यांना मदत केली, मत दिलेले आहेत, ते नक्की त्यांचा विचार करणं हे फार गरजेचं आहे असं मला वाटतं.
नमस्कार मंडळी, वनइंडिया मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. नुकतंच अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दोन हजार पंचवीस साठीचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. या संदर्भामध्ये पुणेकरांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. एकंदरीतच काही गोष्टी महाग झाल्या तर काही गोष्टींची किंमत ही कमी झालेली आहे. यावर एक सामान्य नागरिक म्हणून पुणेकरांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण ते त्यांच्याकडून आज जाणून घेऊयात. अर्थसंकल्प नुकताच सादर झाला आणि बारा लाखापर्यंतच्या उत्पन्नावर अ, कोणताही कर आकारला जाणार नाहीये. अ, काय वाटतं याच्याबद्दल, काय प्रतिक्रिया आहेत?
अं, बारा लाखाच्या याच्यावर ते कर आकारणार ही चांगली गोष्ट आहे, पण बाकीचे जे कर वाढवत आहेत कसल्या ना कसल्या, जसं पॉपकॉर्नवर मध्यंतरी आलं होतं, तर ते नको आहेत. कारण की करामुळे ना माणूस बेजार होत चालला आहे. तर थोडंसं त्याच्यावर विचार करावा सरकारने आणि कर कमी करावा. हे जे केलं बारा लाखावर हे चांगलंच आहे, पण बाकीच्या याच्यामध्ये पण त्यांनी जसं शिक्षणावर आहे त्याच्यावर कर कमी करावं किंवा टॅक्स फ्री केलं तरी चालेल. पुस्तकांवर झालं किंवा जे मेन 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 जे वस्तू आहेत त्याच्यावर ॲक्च्युली टॅक्स फ्री करायला पाहिजे.
अ, सगळ्या ज्या सरकारी शाळा आहेत, स्कूल्स असणार आहेत, अ, त्या सगळ्या डिजिटल आता करणार आहेत, काय वाटतं?
डिजिटल करण्याबद्दल काही हरकत नाही आहे, चांगलंच आहे. आता सगळेजण डिजिटलच्या युगात आहेत, त्याच्यामुळे ते केलेलं कधी पण चांगलं. पण मूलभूत जे आहे आपलं ते न विसरता आपण डिजिटल वळलं पाहिजे. कारण की आजकाल असं झालं आहे, लहान मुलांपासून सगळेच मोबाईल वापरतात, पण मोबाईलच्या आहारी ते त्यांचं जे म्हणतो आपण कॉमन सेन्स जो आहे ना ते विसरत चाललेत लोक, असं होतंय.
अ, कॅन्सरचे जे मेडिसिन्स आहेत त्याच्यावर कस्टम ड्युटी ठेवलेली नाहीये, अ, ही खूप मोठी घोषणा झालेली आहे.
अ, खूपच चांगली घोषणा आहे आणि गरजेचं आहे ते.
अ, बारा लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर आता अ, कर कोणताही आकारला जाणार नाहीये, सर काय वाटतंय?
आणि सर्वसामान्यांच्या दृष्टीनं जो मध्यमवर्गीय आहे त्या दृष्टीनं हीच निश्चितच समाधानाची बाब आहे, आनंदाची बाब आहे. महागाईच्या या काळात हा जो दर वाढवला आहे तो त्याबद्दल सरकारचे आभार आहोत. धन्यवाद.
आणि अ, बरेच अ, जे इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे, स्मार्टफोन्स, टी व्ही वगैरे या सगळ्यांच्यावर पण म्हणजे सगळ्यांची किमती आता कमी होणार आहेत.
नाही, इलेक्ट्रॉनिक्स माध्यमांना किंवा सोशल मीडियापेक्षा जर सर्वसामान्यांच्या रोजच्या वापरावर, नित्याच्या वापरावर जर सरकारनं जर ही प्रक्रिया केली असती तर ते जास्त बरं झालं असतं. उच्च मध्यमवर्गीयांचा किंवा उच्चभ्रू लोकांचाच यात विचार झालेला दिसतो, सर्वसामान्य लोकांचा बद्दल विचार झाला पाहिजे. सामान्यांच्या ताटात पूर्ण अन्न कसं पडेल आणि ते स्वस्तात कसं पडेल याकडे जास्त लक्ष दिलं असतं तर जास्त समाधान वाटलं असतं.
अ, सगळ्या सरकारी शाळा आता म्हणजे डिजिटलाइज करणार आहे, अ, काय वाटतं याबद्दल?
हा निश्चितच स्वागतार्ह उपक्रम आहे. काळाबरोबर बदललं पाहिजे. मुलं पण सोशल मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक्स माध्यमांकडे असेल, मागच्या कोरोना काळापासून वळली आहेत, तर तिकडं वळणं, त्यांना त्यांच्या आवडीच्या पद्धतीनं शिक्षण देणं, त्यांना कसं सोपं पडेल, इझी पडेल या पद्धतीने शिक्षण देणं हा निश्चित चांगला उपक्रम आहे. त्याबद्दल कुठं स्वागतच आहे या निर्णयाचं.
अ, कॅन्सरच्या ज्या सदोतीस मेडिसिन्स आहेत ज्या कॅन्सर क्युअर करू शकता त्याच्यावर कस्टम ड्युटी आता आकारण्यात येणार नाहीये, ही एक खूप मोठी घोषणा झाली आहे.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. हे तर अत्यंत समाधानाची बाब आहे. आणि ही म्हणजे कॅन्सरसारखा रोग हा आता सर्वसामान्य पर्यंत पोहोचलेला आहे. पूर्वी तो दुर्मिळ होता, आता तो घरटी म्हणला तरी झाल्यासारखा आहे. आणि अशा वेळेस हा निर्णय घेऊन सरकारनं सर्वसामान्यांच्या दृष्टीनं खूप चांगलं पाऊल, स्वागतार्ह पाऊल आहे.
बारा लाखापर्यंतच्या उत्पन्नावर आता कोणताही कर आकारण्यात येणार नाहीये, काका काय वाटतं याबद्दल?
नाही, ते ठीक आहे, परंतु त्याच्या अगोदर की बारा लाख उत्पन्नापर्यंत कर आकारता येणार नाहीये, परंतु बारा लाख उत्पन्न सर्वसामान्यांचं कसं होईल याचे सरकारने काय प्रयत्न केलेले आहेत? हं? काही लोकांचं उत्पन्न वर्षाला दीड लाख पण नाहीये. हा, लोक बिलो the power line अजूनही जगतात, त्यांच्या उत्थानासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी सरकारने काय प्रयत्न केले? अर्थसंकल्प हा सर्वसामान्यांसाठी असायला पाहिजे, न की ज्यांचं उन्नत उत्पन्न गटामध्ये आहे त्यांचं ते इन्कम सोर्स आहेत ना, पण ज्यांच्या हातावरले पोट आहेत त्यांच्यासाठी काय? खऱ्या अर्थसंकल्प संकल्पात तरतुदी त्या अशा लोकांसाठी पाहिजे की त्यांना जे बिलो the poverty आहेत त्यांना अबाव the poverty line हे आणून सोडणं हे सरकारने केलं पाहिजे.
अ, रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देऊ हे ध्येय आहे असे त्याच्यात म्हटलेलं आहे, काय वाटतं?
रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देऊ याहीपेक्षा की कोणी बेरोजगार म्हणजे राहणार नाही यासाठी सरकारने आतापर्यंत काय केलंय हेही महत्त्वाचं आहे. रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देऊ म्हणजे रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्यायची गरजच काय आहे? जर रोजगार निर्मिती जर असेल तर त्याची गरजच नाही ना काही. हं? सरकारने या गोष्टी केलेल्या आहेत का की फक्त आश्वासनांचे गाजरच दिलेले आहेत सरकारने? गेले दोन हजार चौदा पासून आम्ही हे करू ते करू, दोन लाख म्हणजे दोन कोटी लोकांना रोजगार देऊ किंवा काय करू, आजही ते दोन कोटी बेरोजगार आहेत ना. बेरोजगारांमध्ये तर वाढच होत राहते. आज म्हणजे कसं झालंय की एज्युकेशन घेऊन जो बाहेर येतोय तो बेरोजगार होतोय. ज्यांची इकॉनॉमिकल कंडिशन चांगली आहे ते काहीतरी व्यवसाय किंवा याच्यातून ते अर्निंग कमवू शकतात, पण जे एकदम गरीब आहेत, ग्रामीण भागातले आहेत, की बारा लाख उत्पन्न मर्यादा ही केली चांगली गोष्ट आहे, पण बारा लाखापर्यंत उत्पन्न किती लोकांचं आहे? बारा लाख म्हणजे महिन्याला सरासरी एक लाख. इथं लोकांचं जर तुम्ही जर पाहिलं तर जे रोजंदारीवर जगतात, ज्यांना घर नाही किंवा जे फुटपाथवर आता असे काही विकून जगतात, की त्यांचं उत्पन्न तितकं आहे का? एक लाख सुद्धा त्यांचं वार्षिक उत्पन्न नाही, बारा लाखाचं काय घेऊन बसलाच? याचे फायदे कोणाला होतील? ज्यांचे इन इन्कम सोर्सेस आहेत त्यांना याचे फायदे होतील, ज्यांचं काहीच नाही त्यांच्यासाठी सरकार काय करतंय?
खरी गरज त्यांच्यासाठी आहे ना की जे सर्वात जास्त जे म्हणजे टक्केवारी जी आहे हे अशा लोकांची आहे ज्यांना शुअरली इन्कम आहे, असे खूप कमी लोक आहेत. त्यासाठी सरकारने या गोष्टी करायला पाहिजेत. सर्वसामान्यांच्या हातात काय दिलंय? कारण तुम्ही बारा लाखापर्यंत उत्पन्न मर्यादा वाढवली, आता पुढचा दोन हजार सव्वीसला वेतन आयोग येतोय, त्यामुळे त्यांचे उत्पन्न वाढणारच. सर्वसामान्यांचं काय, शेती जे शेती करणार आहेत त्यांचं काय, शेतमजुरांचं काय, त्यांच्यासाठी तुम्ही काय तरतुदी केलेल्या आहेत, त्यांना तुम्ही किती सवलती दिलेल्या आहेत, हे पण महत्त्वाचं आहे ना.
अ, किसान क्रेडिट कार्डवर आता अ, त्यांनी अ, जे कर्ज तीन लाखांपर्यंत मिळत होतं ते पाच लाखांपर्यंत वाढवलेलं आहे. काय
किसानांचं क्रेडिट आहे का तेवढं? क्रेडिट तुम्ही की पाच लाख नाही, तुम्ही पन्नास लाख द्याल, परंतु किसान कुणी जर गेलं तर बँकेवाले त्यांना दारात उभं करतात का? त्यांच्या शेतीमालाला हमी भाव मिळतोय का? की नैसर्गिक आपत्तीमध्ये किंवा दुष्काळी परिस्थितीमध्ये त्यांच्या शेतीतून तितकं उत्पन्न येतंय का? शेतकरी हा कायम कर्जबाजारी का राहतो? शेतकरी आत्महत्या का करतो? त्या आत्महत्या रोखण्यासाठी म्हणजे मेल्यानंतर त्याला अनुदान देणं, पण त्यापेक्षा तो मरू नये याच्यासाठी सरकार काय करतंय, हे महत्त्वाचं आहे ना.
अ, ज्या अ, सरकारी शाळा आहेत अ, त्या थोडंसं पारंपरिक अ, जी शिक्षण पद्धती आहे ती थोडीशी बदलून आता डिजिटलायझेशनकडे वळवण्यात येणार आहे, स्मार्ट शाळा होणार आहेत. काय वाटतं?
ते गरजेचं आहे, कारण ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत ते इतके टेक्नोसावी नाहीत, कारण तंत्रज्ञान त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं नाही आहे. त्याच्यामुळं तळागाळातल्या अगदी वाड्या वस्त्यांवरचे जरी शाळा असतील तरी ह्या डिजिटल व्हायला पाहिजेत. मुलांना ते संगणक साक्षरता ती व्हायला पाहिजे ग्रामीण भागामध्ये. ते तुम्ही त्याच्यासाठी त्या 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 ठिकाणी तुम्ही वायफाय म्हणजे मोफत करा, त्यांना तुम्ही कमी किमतीत लॅपटॉप द्या, तुम्ही त्यासाठी अनुदान द्या की जेणेकरून सगळे जे अगदी तळागाळातले झोपडपट्टीतले फुटपाथवरचे सुद्धा शिक्षण घेणार त्यांना पण शिक्षणाचा अधिकार आहे, तो नाकारू शकत नाही कोणी.
हो. अ, कॅन्सर क्युअर करण्याच्या ज्या मेडिसिन्स आहेत अशा छत्तीस ते सदोतीस मेडिसिन्सवर आता कस्टम ड्युटी आकारली नाही जाणार.
खरं तर कॅन्सर असेल किंवा तत्सम जे जीवघेणे आजार आहेत, आजार कोणालाही होतो. हां, दवाखान्यात श्रीमंतालाही हॉस्पिटलमध्ये राहावं लागतं, गरिबालाही हॉस्पिटलमध्ये राहावं लागतं, परंतु त्याच्यासाठी ज्या कस्टम ड्युटीज माफ करण्याऐवजी मी तर म्हणतो की ते औषधं पूर्णपणे विनामूल्य का करत नाही सरकार? माझे वडील स्वतः कॅन्सरमध्ये गेलेले आहेत. कॅन्सरच्या रुग्णाच्या व्यथा काय असतात मी माझ्या संपूर्ण कुटुंबाने अनुभवलेल्या आहेत. अक्षरशः आम्ही त्यातून कर्जबाजारी झालो, अजूनही आम्ही सावरलेलो नाही आहेत, कारण ही उपचार पद्धती जी आहे ही अत्यंत महागडी आहे. लाखोंनी उपचार होतात तरी पण रुग्ण जगवण्याची म्हणजे त्याच्यामध्ये जगण्याची शक्यता नसते, पण तरी पण काय असतं की एक आशा असते की आपला माणूस जगला पाहिजे, याच्यासाठी कुटुंब वाटेल त्या प्रकारे जिथून जमन तसे पैसा वसूल करतात, पण तो रुग्णही जातो आणि तो पैसाही परत फेडायचा असतो. तर सरकारने त्या कस्टम फ्री करण्याऐवजी ते फ्रीच त्याचं वितरण करावं ना.
त्याच्यासाठी जे आहेत की ही जी मेडिकल पॉलिसी सरकारने थोडीशी चेंज केली पाहिजे.
काका, अर्थसंकल्प आज सादर झालाय संसदेमध्ये, काय प्रतिक्रिया आहेत?
आ, तसं काय आम्ही तर मध्यमवर्गीय परिवार आहे, म्हणून मध्यमवर्गीयांना जे इन्कम टॅक्समध्ये जे त्यांनी सूट दिली आहे ती एक खूप छान कल्प म्हणजे त्यांनी एक हे प्रेझेंटेशन दिलेलं आहे, तर त्याच्यामुळे मध्यमवर्गीयांना खूप फायदा होणार आहे. तसं पहिले स्लेब त्यांनी जसं चार लाख करून दिले आता है ना, मग ते रेटही त्यांचे त्यांनी असे कमी केलेले आहेत. जसं पंधरा म्हणजे बारा पंधरा नंतर त्यांनी पाच पर्सेंट वाढवलेले आहेत. तर त्यामुळे काय पुष्कळ जे म्हणजे पेन्शनर्स आहे त्यांनाही फायदा होणार, कारण की काय त्याच्यात एफ डीमध्ये त्यांनी पन्नास हजार वाढवून एक लाखावर व्याजावर टी डी एस नाही शून्य केलेला आहे. तर यामुळे पब्लिकला तर फायदा होणारच. आणि हा
आणि पहिले आता जे उत्पन्न होतं ते बारा लाखांपर्यंतची त्यांनी लिमिट केली आहे, कर सवलत दिलेली आहे.
बिलकुल दिली आहे, बारा लाखपर्यंत कर सवलती दिली आहे. तर त्यामुळे आमच्यासारख्या लोकांना जे आम्ही पेन्शनर्स आहात आहेत त्यांना खूप फायदा आहे.
काय सांगाल काका?
बढिया, चांगला बजेट आहे, बढिया आहे, मध्यमवर्गीय लोकांना खूपच चांगला आहे. आणखी मे मेनली आमच्या पेन्शनर लोकांना थोडासा सूट वगैरे मिळाली, त्यामुळे आनंद आहे. म्हणजे की चला एक एप्रिलपासून लागू होणार आहे माहिती आहे, पण तरी पुढच्या वर्षीसाठी चांगला, म्हणजे आम्ही त्या हिशोबाने इन्व्हेस्ट वगैरे करू शकतो.
म्हणजे एकंदरीत तुम्ही समाधानी आहात?
बजेट आहे हा,
चांगलं बजेट आहे. आणखीन तसं म्हणजे विकासशील देशाकरता खूपच छान आहे भारताकरता, आणि आत्तापर्यंतही त्यांचे बजेट छानच आले, कारण एकंदरीत भारताचा विकास व्हावा हीच त्यांची परिकल्पना आहे आणि ती झालीच पाहिजे. त्याच्याकरता जर टॅक्स लागतोय पब्लिकला तर तो सहन करायला पाहिजे, कारण आपल्याला पाच ट्रिलियन फाय ट्रिलियनची इकॉनॉमी करायची आहे, तर त्याच्याकरता तर हे सर्व करावंच लागेल.
काका, अर्थसंकल्प सादर झालाय नुकताच, काय प्रतिक्रिया आहेत?
नाही, आतापर्यंतच्या अनेक अर्थसंकल्प पाहिलेत मी, पण आज जो केलाय ना तो सर्वसामान्यांसाठी दिलासा देणार असं मला वाटतं. आणि अनेक काही त्यात योजना त्यांनी दाखवलेल्या दिसत आहे, फक्त त्या कार्यान्वित होणं फार गरजेचं आहे. कसं होतं, दाखवतात, मंजूर करतात, नंतर होत नाही ते, तर ते होणं गरजेचं असे सर्वसामान्यांच्या दृष्टीने प्राथमिक स्वरूपात माझी मागणी आहे आणि माझी विनंती सुद्धा आहे.
आता न नुकतंच एक नवीन सरकार पण स्थापन झालंय आणि अर्थसंकल्पही लगेच आला, तर काय वाटतं ज्या काही मागण्या होत्या, आश्वासनं होते ते पूर्ण होतील का?
<laughs> नाही, त्याबद्दल मी आता कॉमेंट करू शकत नाही, कारण सांगितलेलं वेगळं आहे आणि करतात काय ते झाल्याशिवाय मी त्याच्यावर कॉमेंट करू शकत नाही. प्लीज.
पण मग एकंदरीत समाधानी आहात का?
हां, सध्या ठीक आहे, सध्या समाधानी आहे आणि केलं पाहिजे, सामान्यांसाठी केलं पाहिजे, कारण सामान्यांनी त्यांना फार भरभरून त्यांना मदत केली, मत दिलेले आहेत, ते नक्की त्यांचा विचार करणं हे फार गरजेचं असं मला वाटतं.
की लिमिट जे होतं ते आता एक लाखापर्यंत केले, बारा लाख म्हणजे एक लाख म्हण बारा लाख केलेले.
पण बाकीच्या काही गोष्टी मला नाही आवडल्या. म्हणजे कॉमन मॅनला त्याच्यामध्ये इन्कम टॅक्समध्ये सवलत देण्यासंदर्भात किंवा दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे लिमिट आणखी वाढवायला पाहिजे. तिसरं, पेन्शनरला टॅक्स नसावा, कारण पेन्शनरनी बत्तीस चौतीस वर्षे सेवा केलेली असते आणि लोकप्रतिनिधीला आमदार खासदार दोन इन असताना, दोन त्यांना पेन्शन असताना टॅक्स एकावरही नाही. मात्र याला चौतीस वर्षानंतर सर्व्हिस करून त्याच्यावर टॅक्स जे जगण्याला आवश्यक आहे तेवढंच दिलेलं असते आणि पेन्शनवर टॅक्स नसावा या मताचा मी आहे. आणि टॅक्स खासदार आमदाराला लावावा. लोकप्रतिनिधी असले तरी ते जनतेचे सेवक आहेत. आणि दोन पेन्शन एका माणसाला, आमदार आणि खासदार एकच माणूस दोन वेळेस निवडून आला तर दोन पेन्शन नसाव्या.
दादा, बारा लाखापर्यंतच्या उत्पन्नावर आता कर कोणताही आकारला जाणार नाहीये, काय वाटतं एक विद्यार्थी म्हणून?
अतिशय दिलासादायक गोष्ट आहे. एक जे मिडल क्लास जे लोक आहेत त्यांच्यासाठी आपण म्हणू शकतो, कारण की आता लोकांचं उत्पादन पण वाढलेलं आहे आणि एक बारा लाखापर्यंतची मर्यादा म्हणजे मंथली एक लाख रुपयापर्यंत जर आपण पकडलं तर ते एकदम एकदम चांगला निर्णय आहे. त्याबद्दल मला अभि अभिनंदन करावं असं वाटतं जे आपले अर्थमंत्री आहेत निर्मला सीतारामन म्हणजे त्यांचं.
जे सरकारी ज्या शाळा आहेत त्या आता डिजिटलायझेशनकडे वळत आहेत. खूप मोठी घोषणा आता झाली आहे की सगळ्या शाळा या डिजिटल करण्यात येतील, काय वाटतं?
नाही, अतिशय स्तुत्य उपक्रम आहे, कारण की आता आता आपण आजच्या काळामध्ये बघतोय की डिजिटलायझेशन एवढं वेगाने वाढत चाललं आहे. ओपन ए आय आपण जे म्हणतो आणि ए आयचं जे आता एवढं जोरामध्ये वाढ होते, त्याप्रमाणे ज्या श- लहान मुलांना पण त्या फ्लोमध्ये आणायला पाहिजे. त्यामुळं एक- एकदम चांगला निर्णय आहे की शाळा डिजिटल करणं, म्हणजे लहान मुलांपासून आपण डिजिटल आता म्हणजे व्हायला पाहिजे. जसं की डिजिटल इंडिया आपण म्हणतो, जसं उपक्रम आहेत, तर त्याच्यामध्ये लहान मुलंसुद्धा एक त्याचा एक पार्टिसिपंट बनू शकतात आणि ते खूप गरजेचं आहे आजच्या काळामध्ये आणि एक एकदम चांगली गोष्ट आहे याच्यासाठी.
कॅन्सरच्या मेडिसिन्सवर ज्या सदोतीस अशा मेडिसिन्स आहेत त्याच्यावर आता कस्टम ड्युटी नाही आकारली जाणार.
ओके, नाही, एकदम चांगली गोष्ट आहे की जे आपल्या याच्यामध्ये कॅन्सरचे पेशंट्स आहेत आणि त्याचं प्रमाण जर कमी करायचं असेल आणि प्रत्येक रुग्णांपर्यंत जर ते एकदम योग्य रीतीने उपचार पोहोचवायचे असतील तर त्याच्यावरची जे कस्टम ड्युटी कमी करणं म्हणजे एकदम उपचाराचा खर्च कमी होईल आणि ते जे कॅन्सरचे पेशंट्स आहेत त्यांना कमी पैशामध्ये औषधोपचार आणि जे त्यांचे टॅबलेट्स किंवा जे औषध आहेत ते उपलब्ध होतील आणि त्याच्यामुळं एकदम ते कॅन्सरचे जे पर्सेंटेज आहे ते कमी करण्यामध्ये सुद्धा, रुग्णांचं कमी करण्यामध्ये सुद्धा एकदम चांगली गोष्ट होईल ते असं.
आपल्या फायनान्स मिनिस्टरनी आजच अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस साठीचा सादर केला आहे, एकंदरीत काय प्रतिक्रिया आहे?
ॲक्च्युली संकल्प खरंच खूप चांगला आहे. म्हणजे जे पण काही घोषणा केलेल्या आहेत त्यांनी फक्त लवकरात लवकर त्यांनी त्या अंमलात आणाव्या, फक्त एक एवढंच आहे. म्हणजे मी म्हणा किंवा जे काही आपली आम जनता आहे त्यांचं एक एवढंच असतं की ज्या काही संकल्पना केलेल्या आहेत त्या जास्तीत जास्त लवकरात लवकर अंमलात आणाव्या.
अ, तरुणांना नेहमीच हे होतं की आम्ही पैसे कमवतोय पण त्याच्यावर टॅक्स खूप जातोय.
हो.
तर आता बारा लाखापर्यंतच्या उत्पन्नावर जर टॅक्स फ्री केलेला आहे, ही एक खूप मोठी हायलाईट आहे. काय वाटतं यावर?
नाही, खरंच ती खूपच चांगली आहे, कारण की आता टॅक्समध्ये कसं आहे की हा खूप मोठी अमाऊंट ॲक्च्युली सगळ्यांची जाते आणि बारा लाखापर्यंत जर का ती माफ केली असेल तर खरं म्हणजे ती खूपच चांगली योजना आहे आणि खरंच खूप चांगला संकल्प आहे तो.
अ, आपण वेळोवेळी बघितलंय की ज्या सरकारी शाळा आहे त्यांची अ, अवस्था फार वाईट होत चाललेली होती, पण आताच्या संकल्पामध्ये अशी तरतूद करण्यात आली की अ, त्या स्मार्ट शाळा बनवल्या जाणार आहे, डिजिटलाइज होणार आहे. अ, काय वाटतं त्या विद्यार्थ्यांबद्दल?
नाही, व्हायला पाहिजे, कारण आता गव्हर्नमेंटचं जर का बघितलं तर खरंच गव्हर्नमेंटच्या शाळें शाळेची खूपच खराब परिस्थिती आहे. इवन मी स्वतः गव्हर्नमेंटच्या स्कूलमध्ये, जिल्हा परिषदमध्ये मी शिकलेली आहे, तर खूपच म्हणजे आम्हाला बसायलासुद्धा बेंचेस नव्हते खरं म्हणजे. पण ती जर का होत असेल डिजिटलाइज तर खरंच खूप चांगल्याने ती व्हायला पाहिजे.
अ, सगळ्या ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत अ, त्यां त्या स्वस्त होणार आहेत, पण अ, जी अ, म्हणजे सामान्य माणसाची मेन गरज म्हणजे घर, मग घराबद्दल कोणतीच काहीच घोषणा करण्यात आली नाही या अर्थसंकल्पामध्ये, काय वाटतं?
नाही, ती व्हायला पाहिजे खरं, कारण की काय की आपल्याला राहण्यासाठी घर आणि त्याचे जे काही इन्स्टॉलमेंट्स वगैरे असतात, आता त्या एवढ्या सगळ्या वाढलेल्या आहेत, तर त्यावर सुद्धा काही सूट मिळत असेल किंवा आणि जर का घरं होत असतील सगळ्यांच्यासाठी, कारण ती एक आज खूप मोठी नीड आहे खरं म्हणजे. आणि त्यावर जर काही असं काहीतरी मोठी संकल्पना निघत असेल, म्हणजे मिडल क्लास जे वर्गातली आहेत जनता आहे त्यांच्यासाठी खरंच ती खूप मोठी हेल्प आहे, कारण प्रत्येकजण ते अफोर्ड नाही करू शकत ॲक्च्युली आत्ता, म्हणजे घर घ्यायचं जर म्हटलं, पण त्यावर जर का नक्कीच काहीतरी आलं किंवा असं काहीतरी यायला पाहिजे संकल्पना की जे सगळ्यांना हेल्प होईल, तर ती ॲक्च्युली खरं यायला पाहिजे.
अ, सरकारी शाळा ज्या आहेत त्या डिजिटलाइज होतील अशी संकल्पामध्ये घोषणा झाली, काय वाटतं?
ॲक्च्युली ते चांगलीच आहे, कारण की ॲक्च्युली जे गरीबातले गरीब मुलं म्हणजे लोक आहेत त्यांना आर टी मध्ये ॲडमिशन, ॲक्च्युली आर टी एक कन्सेप्ट आहे, आर टी मध्ये पण ॲडमिशन ते करू शकत नाही, कारण की त्यांच्याकडे डॉक्युमेंटेशन जे असतं, आता उत्पन्नाचा दाखला यासाठी पण पैसे लागतात. परत अजून जे काही आहेत म्हणजे आधार कार्ड हे वगैरे आपण अवेलेबल करू शकतो, पण उत्पन्नाच्या दाखल्यासाठी त्यांना ह्या गोष्टी माहिती नसतात, त्यामुळे त्यांना आर टी मध्ये पोहोचेपर्यंत त्यांच्या ह्या सगळ्या गोष्टी वेळ निघून जातो, तेवढा टाइम पिरियड पण त्यांच्याकडे नसतो. त्यामुळे जर हे जर जिल्हा परिषदेने शाळा जर डेव्हलप केल्या तर गरीबातला गरीब माणसाची मुलं शाळेत जातील आणि त्यांना पण चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळेल. जसं काही इंग्लिश मिडियमचं जर चांगलं त्यांनी प्रोग्रेस केली तर ते पण शिकतील. बिचारे खूप रस्त्याने लोक, मुलं, लहान मुलं बसलेले असतात, तर त्यांचं पण ह्याच्यामध्ये प्रोग्रेसमध्ये हेल्पफुल. त्याबद्दल त्यांनी खरंच ही योजना करावी, कारण की मुलांचे खूप हाल चाललेले आहेत, त्यामुळे ही योजना खूप चांगली आहे.
लक्झरी आपण जे म्हणतो त्या सगळ्या इलेक्ट्रॉनिक वस्तू त्या स्वस्त होणार आहेत, अ, पण जी सामान्य माणसाची गरज आहे की घर महाग होत चालले, त्यावर काय वाटतं?
हो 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 ॲक्च्युली मी स्वतः एक अ, आमचा ई एम आय आहे, तुम्हाला सांगते, आम्ही दहा वर्ष झालं आत्ता आम्ही इंटरेस्टच भरलेलं आहे. आमचं बेसिक ह्याच्यापर्यंत गेलेलंच नाही आहे. आमचे हप्ते आत्ताशी कट व्हायला आलेत. आम्ही अकरा लाखाचं जे लोन आहे ते अजूनसुद्धा फेडू शकलो नाही दहा वर्ष. अजून आम्हाला इंटरेस्ट रेट जो वाढलेला आहे तो आता आम्हाला त्याच्याप्रमाणे आम्हाला दहा पाच वर्षाचं लोन दहा वर्षाचं झालेलं आहे. त्यामुळं लहान आम्हाला प्रॉब्लेम होतो की यार आम्ही करायचं काय, मुलांचं एज्युकेशन करू का सेटल होऊ का पुढच्या काही गोष्टी करू. त्यामुळे आणि ॲक्च्युली आमचा बिझनेस आहे, त्यामुळे आता टॅक्स पण वाढल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचं प्रॉब्लेमॅटिक होतं की आम्ही माणसांनी, साधारण माणसांनी काय करायचं, मुलांना वेळ द्यायचा का बायकांनी जॉब करायचा का पुरुषांनी जॉब करायचा. त्यामुळे इतकी धावपळ होते की समजतच नाही की कसं आयुष्य जगायचं.
अ, बारा लाखापर्यंतच्या उत्पन्नावर आता कर आकारला नाही जाणार. सगळ्याच कर्मचाऱ्यांसाठी ही खूप मोठी आनंदाची घोषणा आज करण्यात आली, काय वाटतं?
हो, ते तर खूपच चांगलं होईल. त्याच्यामुळे जर कर आकारला नाही गेला तर माणसांचं जे काही आहे प्रॉफिटमध्ये जगतील. सामान्यातला सामान्य माणूस तो थोडा मोठ्या लेवलला पर्यंत जाऊ शकतो. त्यामुळे ही घोषणा खरंच खूप चांगली आणि त्यांनी लवकरात लवकर अंमलात आणावी ही आमची इच्छा आहे.
जे कॅन्सर शी झुंज देणारे जे पेशंट्स आहेत, अ, त्यां ते कॅन्सर क्युअर करणाऱ्या मेडिसिन्सवर अशा सदोतीस मेडिसिन्स आहेत ज्यांना कस्टम ड्युटी पूर्णपणे माफ करण्यात आली, काय वाटतं?
हे हा पण छान निर्णय आहे. म्हणजे ऑलरेडी गव्हर्नमेंटचे काही अ, अशा होत्या कल्याणकारी योजना, म्हणजे माझ्या माहितीत आहेत असे लोक की गरीब कॅन्सर पीडित होते आणि मिळाल्या, आणि हा त्याच्यावरती अजून ऑन टॉप ऑफ that जो निर्णय आहे तो अतिशय सुंदर आहे. म्हणजे हेल्थ ही एक प्रायोरिटी पाहिजेच सरकारसाठी आणि छान निर्णय तो पण.
एज्युकेशन सिस्टमसाठी ही तरतूद करण्यात आली आहे की ज्या सरकारी शाळा होत्या, आपण अ, बऱ्याच दिवसांपासून ऐकतोय की त्यांची अवस्था वाईटात वाईट होत चालली आहे, स्टुडंट्स ॲडमिशन घेत नाही आहे, पण आता त्या पूर्ण डिजिटलाइज करणार आहे. त्यांचा पूर्ण लुक एक पारंपरिक शिक्षण पद्धतीपासून आता डिजिटल याच्याकडे वळणार आहे, काय वाटतं?
Again like very very good decision, कारण digitalization is the need of the time. म्हणजे सगळं काही डिजिटलच होणार आहे आणि artificial intelligence and everything, so त्याच्यामुळे हा पण खूप छान निर्णय आहे. आणि पण I hope म्हणजे हा प्रॉपरली इम्प्लिमेंट होईल, कारण अ, अनेक चॅलेंजेस आहेत आपल्याकडे अजूनसुद्धा गावात इलेक्ट्रिसिटी आणि फोन तर असतातच सगळ्यांकडे. आणि त्यात अजून एक चांगली गोष्ट म्हणजे फोनचा काहीतरी सदुपयोग होईल. म्हणजे मुलं जे फक्त यूट्यूब बघतात आजकाल किंवा रील्स बघतात, त्याच्याऐवजी काही शैक्षणिक गोष्टी फोनमध्ये आल्या तर that will really make a difference.
अ, म्हणजे एकंदरीत हा जो अर्थसंकल्प सादर केला गेला समाधानकारक वाटतोय का?
हो, नक्कीच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे बारा लाखाचं आहे तो अतिशय छान निर्णय अ, प्रतीक्षित होता, तर अ, छानच वाटतंय.
हो. हो.
अजून निगेटिव्ह पॉईंट्स काही मी <laughs> ऐकले नाही आहेत, पण ओव्हरऑल प्रतिक्रिया चांगली वाटते, जे काही मी सोशल मीडियावर थोडंसं बघितलं, सो समाधानकारक वाटतंय.
मंडळी, नुकताच संसदेमध्ये अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे आणि त्याबद्दलच्या काही प्रतिक्रिया आपण पुणेकरांकडनं जाणून घेतल्यात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.